जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, काल 13 तारीख झाली आणि मराठा आरक्षणाचा अल्टिमेटम संपला. जो शंभूराज देसाईंनी सरकारकडून आपल्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना वेळ मागितली होती, ती वेळ संपली आणि त्या वेळेपर्यंत मराठ्यांना सगळे सोयरेचा अध्यादेश लागू करण्याबाबत किंवा आणखी इतर काही मागण्या ह्या मान्य करण्याबाबत जो वेळ मागितला होता तो वेळ संपलेला आहे. आणि आता मनोजदादा जरांगे पाटील येत्या 20 जुलैपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. तर मित्र हो, जरांगे पाटलाला ज्यावेळेस पत्रकारांनी विचारलं त्यावेळेस त्यांनी संयमानं उत्तर दिलं की आमचा आजही राजेंवर भरोसा आहे, शिंदे साहेबांवर विश्वास आहे की ते याबाबत करतील आणि जर नाहीच केलं तर 20 तारखेला मी उपोषणाला बसणार आणि त्यानंतर मात्र संपूर्ण निवडणुकीची धुरा असो अथवा मुंबईला जाण्याचा प्लॅनिंग असो, हे समाजाच्या हाती गेलेलं असेल, हेही त्यांनी लक्षात ठेवावं. पण इथं काहीतरी वेगळंच दिसतंय असं मला दिसतंय. मराठ्यांना आरक्षण द्यायचंच नाही हा जो घाट देवेंद्र फडणवीसांनी घातलाय आणि ते विरोधी पक्षावर खापर फोडतात, तर त्यामध्ये किती सत्यता आहे, किती असत्यता आहे हे संशोधनाचा विषय आहे. पण फडणवीसांनी त्यांचे काही फळी ही मराठा विरोधात ॲक्टिव्ह केली आहे. आज बारामतीमध्ये अजित दादांनी एक विधानसभेची तयारी म्हणूनच जो मेळावा घेतला त्या मेळाव्यामध्ये छगन भुजबळांनी शरद पवारावर भयानक ताशेरे ओढले. आपण कुठल्याही पक्षाचे नाही, कुणाची बाजू घेत नाही. शरद पवार हे आरक्षणाचे मारेकरी आहेत हे सगळ्या जगाला माहीत आहे, म्हणून शरद पवाराची बाजू घेत नाही. पण एका ज्येष्ठ नेत्याविषयी असं बोलणं हे बरोबर नाही, तेही अजित दादांच्या समोर. आणि छगन भुजबळांनी अजितदादासमोर फक्त ओबीसी, भटक्या, अविमुक्त, धनगर, माळी असंच याच समाजाचा उल्लेख केला. आणि अजितदादांच्या सभेमध्ये जे मराठा लोक आले होते त्यांनी मूक गिळून ऐकलं की ते मराठा समाजाबद्दल काय काय बोलत होते, कुठले कुठले आरोप लावत होते. आणि अजितदादांनी सुद्धा ते गपगुमान ऐकून घेतलं. याचा अर्थ फडणवीसांनी दिली तंबी. फडणवीसांनी अजितदादांना सांगितलं असावं, तुम्ही शांत बसायचं, छगन भुजबळ जे बोलतील तोच नरेटिव्ह सेट करायचा. इकडून लक्ष्मण हाकेला जर जरांगे पाटलाची रॅली मुंबईकडे येणार असेल तर अगोदरच धमकी देऊन आम्हीही ओबीसीचा मेळावा मुंबईत घेऊ अशी धमकी द्यायची. तसंच प्रकाश शेंडगे यांनी आज हत्यारं उगारायचीच भाषा केली. याचा अर्थ फडणवीसांना दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून त्याचं खापर मनोजदादा जरांगे पाटील असोत किंवा विरोधी पक्ष असो याच्यावर फोडायचे. आम्ही विरोधी पक्षाला चांगलं समजतच नाही, ते चांगले नव्हते, त्यांनी आमच्यासाठी काही केलं नाही, म्हणूनच आम्ही तुम्हाला संधी दिली असं मनोजदादा जरांगे पाटील वारंवार सांगतात. कारण आमचं भांडण हे वैयक्तिक तुमच्याशी नाही किंवा विरोधी पक्षातील नेत्यांशी नाही, आमचं भांडण सरकारशी आहे. आम्ही आमच्या मागण्या सरकारला मागत आहोत हे पोट तिडकीनं मनोजदादा दररोज सांगतात, तरीही यांचे कान बहिऱ्याप्रमाणे ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत. तर आता कालच्या विधान परिषदेच्या निवडणुकीतून सुद्धा जे फडणवीसांनी खेळी केली आणि त्या खेळीतून ओबीसी लोक पुढे आणले, जे पराजित होते, जे पराभूत होते, ज्यांना जनतेने नाकारलं होतं त्यांना समोर घेऊन आपलं कसं मतदान वाढवता येईल ते. आणि दुसरी गोष्ट, मुख्यमंत्र्याला सुद्धा लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा गवगवा करायला लावून आम्ही कसे जनतेच्या हिताचे निर्णय घेत आहोत हे वारंवार सेट करण्यामध्ये ते लागले आहेत. कारण आधी पैसा आणि नंतर मतदान हा एक नवीन प्रकार आता रूढ व्हायला लागला आहे. मागच्या काही इलेक्शनमध्ये आम्ही पाहिलं, बाटली असेल, नोट असेल किंवा पैसा असेल, हा निवडणुकीच्या आदल्या रात्री दोन रात्री दिल्या जायचा. पण यावेळेस सरकारच्याच तिजोरीवर डल्ला मारून सरकारचेच पैसे खर्च करून जसं काही ह्या योजना आम्ही आमच्या खिशातूनच तुम्हाला देत आहोत. अरे पण लक्षात घ्या, कुठल्याही सरकारचा हा पैसा नाही, हा सर्वसामान्य करदात्यांचा पैसा आहे, म्हणजे समाजाचा पैसा आहे. आणि तुम्ही देता म्हणजे तुमच्या खिशातून देत नाही आहेत. उगाच तुम्ही योजना आणायच्या आणि त्या 2-3 महिने चालवायच्या आणि जनतेला भुलवायचं, या प्रयत्नामध्ये फडणवीसांचा पायंडा आहे.
फडणवीसांच्या मनात खोट आलेली आहे, कारण वारंवार ते सांगतात आम्ही आरक्षण दिलं, आम्ही असेपर्यंत हायकोर्टात टिकलं आणि आमचं सरकार गेलं आणि नंतर सर्वोच्च न्यायालयानं नाकारलं. जर तुम्ही असताना हायकोर्टात टिकलं तर तुम्ही सुद्धा जिम्मेदारी नव्हती का ती सर्वोच्च न्यायालयात टिकवायची? नंतरच कसं सर्वोच्च न्यायालयात टिकलं नाही? त्याची याचिका करते कोण? हे तुमचीच बांडगुळं ही सर्व जनतेला माहीत आहेत. तेव्हा एवढा मराठा द्वेष फडणवीस साहेब तुम्ही कराल तेवढी तुम्हाला त्याची फळं लोकसभेत भोगायला मिळाली, त्या व्यतिरिक्त यावेळेस पाहायला मिळतील. आज सकाळी वर्तमानपत्रामध्ये सकाळचा सर्वे पाहिला आणि त्या सर्वेमध्ये भाजपला 95 जागा तर शिंदे गटाला 27 जागा आणि अजित पवारांना 12 का 14 18 काहीतरी असं जागा दाखवल्या गेल्या आणि महाविकास आघाडी ही 161पर्यंत दाखवल्या गेली. त्यामध्ये शरद पवार गट 2 नंबरवर आणि उद्धव ठाकरे गट 3 नंबरवर, पण काँग्रेसला 60-70 जागा दाखवल्या गेल्या. हा झाला सकाळचा ओपिनियन पोल किंवा आत्ताचा केलेला सर्वे. पण या सर्वेपेक्षाही येणारा सर्वे घातक असेल. ना महाविकास आघाडी ना महायुती या दोघांनाही घरचा रस्ता दाखवण्याची तयारी मनोजदादा जरांगे पाटलांनी केलेली आहे. वेळीच सावध होऊन तुम्ही मनोजदादा जरांगे पाटलाच्या मागणीवर विचार नाही केला तर तुम्हाला तुमची जागा निश्चितच जनता दाखवणार आहे. पण मित्र हो, एक लक्षात ठेवा, फडणवीस कधीही मराठ्याचे होऊ शकत नाहीत. त्यांनीच अजित पवार असोत, छगन भुजबळ असोत, हाके असोत, शेंडगे असोत, जानकर असोत किंवा आणखी काही आपली मराठ्याचीच मंडळी कारवाईचा दागदडपशा दाखवून मंत्री लोकसुद्धा त्यांनी वश केलेत आणि ते मराठ्याबद्दल चकार शब्द बोलायलाही तयार नाहीत. कारण फडणवीसांकडं ED CBI सारख्या संस्था आहेत, त्यामुळं त्या संस्था फडणवीसांच्या गुलाम आहेत आणि त्या धाक दपटशामधून त्यांनी मंत्र्यावर सुद्धा दबाव टाकायला सुरुवात केली आणि याच दबावाचे बळी एकनाथ शिंदे असोत किंवा शंभूराज देसाई असोत हे सुद्धा होताना दिसत आहेत. कारण शंभूराज देसाई वारंवार सॉफ्ट भूमिका घेत आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सॉफ्ट भूमिका घेत आहेत, पण फडणवीसांची भूमिका कुठेही सॉफ्ट दिसत नाही. याचा अर्थ मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. पटलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा.